नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. उन्हाळ्यामध्ये शरीर थंडा थंडा कूल कूल राहावं असं वाटतं की नाही? यासाठी बॉडी हायड्रेट ठेवणारं थंडगार पेय प्यायला मिळालं तर क्या बात आहे. लहान मोठ्या सगळ्यांचंच आकर्षण असलेलं ताज्या हापूस आंब्याचा रस वापरून without alcohol mocktail आज आपण करूयात. चला तर मग पटकन मँगो मोहितोची रेसिपी बघू. मॅंगो मोइतो करण्यासाठी मी येथे एक वाटी हापूस आंब्याचा रस, लिंबाचा रस, सैंधव मीठ, पिठी साखर, पुदिन्याची पानं, लिंबाच्या चकत्या, थंडगार पाणी आणि बर्फ घेतला आहे. यासाठी जो कोणता खलबत्ता असेल तो खलबत्ता घ्यावा आणि त्यामध्ये पाच सहा लिंबाच्या चकत्या टाकून घ्याव्यात. माझ्याकडे असा काचेचा खलबत्ता असल्याने मी तो घेतला आहे. आता यामध्ये थोडीशी पुदिन्याची फक्त पानं टाकून घ्यायची आहेत. पुदिन्याची पानं शक्यतोवर फ्रेश घ्यावीत. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. दोन मध्यम आकाराचे ग्लास मोइतो करण्यासाठी एवढं साहित्य लागतं. आता यामध्ये दोन चमचे मी लिंबाचा रस टाकून घेत आहे. आता हे सगळं साहित्य अगदी अलगद असं फक्त चेचून घ्यायचं आहे, म्हणजेच हलकंसं ठेचून घ्यावं. आता एका बाउलमध्ये हा सगळा आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये चवीप्रमाणे साखर मिक्स करायची आहे. मी या ठिकाणी चार चमचे पिठी साखर टाकत आहे. साखर आंब्याच्या रसामध्ये नीट मिक्स करून घ्यावी. सर्व करण्यासाठी मी येथे दोन मध्यम आकाराचे काचेचे ग्लास घेतले आहेत आणि यामध्ये आपण ठेचून घेतलेला लिंबू आणि पुदिना टाकून घ्यायचा आहे. आपल्या आवडीप्रमाणे हे कमी जास्त प्रमाणामध्ये घालावं. सगळ्यात खाली लिंबू याप्रमाणे टाकून घेतल्यावर यामध्ये मी बर्फाचे खडे टाकून घेत आहे. जास्त बर्फ घातला तर पानसट होतं, त्यासाठी मोजकाच बर्फ घालावा आणि थोडंसं चिल्ड वॉटर यामध्ये टाकायचं आहे. थंड केलेलं पाणी टाकून झाल्यावर यामध्ये हा सगळा रस दोन्ही पेल्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. अशी बेसिक तयारी केल्यावर यामध्ये क्लब सोडा ओतून घ्यावा. असं हे कलरफुल फ्रेश मॅंगो मोइतो पचनास तर मदत करतंच, शरीर हायड्रेट राखतं आणि ब्लॉटिंगमध्ये म्हणजेच गॅसेसमध्ये देखील फायदेशीर आहे. आणि विदाऊट अल्कोहोल असल्याने तसेच फ्रेश फळांचं असल्याने मुलांना तसेच प्रेग्नंट स्त्रियांना देखील फायदेशीर ठरतं. ही हेल्दी आणि फ्रेश मँगो मोहितोची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि सगळ्यांना खुश करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा.
अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, एकही व्हिडिओ मिस होऊ नये, सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.